那意思，银行办卡，咱都得当地办

मेरे बेचारा चिंता करती बार तुम्हारा चित्र मिला मिलाया ऐसा एक दिन मुझे हुई कि एक आदमी इतनी जटा वाली था वो जानकर

जीने का आधार खत्म तो, तो, तो क्या करेगा हम सॉरी सर लेकिन अगर मैं वहां होता तो मैं भी इस पर धरना ही देता वहाँ की सोकॉल एंड लीगल टीम हम पंच नहीं कर सकते एट माइंस महान ग्रुप ऑफ कंपनीज महादेव की है उनके पास एफ टाइप एफ फोर एनवायरमेंटल पोल्यूशन कंट्रोल ऐसे सभी डिपार्टमेंट की परमिशन है इसलिए चला है वो कोर्ट भी जा सकते हैं जाने दो उसी कोर्ट में हम लोग क्या होगा देखेंगे संतोष सर आप

लवकर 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 जाईना लाईव्ह व्हिडिओ चालू आहे सॉरी थोडस ऑन करून मी तिकडे बाहेर गेलेली होती तर बोला कसे आहात तुम्ही काय करत आहात काय म्हणते घर मी जेवण वगैरे झालंय तुमचं

हॅलो डिअर कशी आहेस मी मस्त आहे तुम्ही कसे आहात काय करत आहात तुम्ही माझं लाईव्ह बघत आहात सांगा की मी पण मस्त आहे जेवण झालंय का तुमचं

आज पूर्वी ये देंगे बाबूशाह तुला देसो खंदेश अच्छा खंदेश अगर आप इनके माइंड बंद करेंगे तो ये आपके -ला साथ अरे आप अगर मैं आपकी माइंस

कान्हा नाव कान्हा घरचं नाव आहे रुद्र असं नाव ठेवलं जात पाण्यामाचं नाव कान्हा आहे कान्हाडी ならば。 बाबू ये बन तुला बक्को ये मंत्र है बिलो तू एक ही था वाव मगर रुद्र दिस्ते ही दोन दो रुद्र खूब जास्त मस्त है करते पापा मुल्को खूब जास्त मत्ती करते तो

हाय माया जेवलं का जेवण झालं काय जेवण हो माझं जेवण झालं तुम्ही आलेत नाही माझं जेवण झालं आहे निवांत बसून होते खरंच खूप क्यूट आहे थँक्यू सो मच किरण दादू బాడా ఇక్కడ పిల్ల చూడ అందర ఏ బాబా పడటా महाराजांचं मोठं मंदिर आहे सगळं आनंद सागर खूप छान होता आधी पण आता लॉकडाऊन लागलं त्यामुळे माझं लॉकडाऊन लागलं होतं ना त्यामुळे पूर्ण असंच झालं आहे नाही तर आधी मस्त गार्डन बिर्डन आग ते मोठे झुले पाळणं असतात ना ते पण होते मस्त छान होतं फिरायला दुसरं असं काय नाही तेच आहे जेवायला काय आंबा रस केला आहे का हो आंब्याचा रस आज नाही काल केलेलं होतं आज नाही केला अच्छा हम्म हम्म करून करून तुमचे हजबंड काय जॉब अच्छा माझे हजबंड काय जॉब करतात ते कंपनी मध्ये आहे तिकडे ते गवर्नमेंट कंपनी म्हणजे ते पाईपलाईन कंपनी आहे ना त्या बाबा आम्ही प्रॉपर चंद्रपूरचे आहोत पण शेगावला रूप राहतो Wa wow. <laughs> Babu <laughs> हो माझ्या समोरच आहे तो हे बघा मस्त्या करत आहे खूप मस्त्या करते त्याला ठेवूच नाही शकत असं एकट त्याला समोरच बसून राहावं लागतं छान वाटलं किरण खालते तुमच्या सोबत म्हणजे कसं आहे आता लाईव्ह चालू केला का म्हणजे कोणी कसे कमेंट घाण कमेंट्स करतात बोलतात असे तर आवडत नाही मला पण तुम्ही छान बोलता छान आवडला मला तुमचं हो ना ते सस्त लहान मुलांचं थँक्स

ये इकडे नाए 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 नाए। अच्छा घेत नाही त्याला बघा ना पोरग बाहेर जातो म्हणताय बाहेर किती ऊन आहे ते बघ ना तुला बघताय ना ते बाय हाय कर सगळ्यांना हाय कर नमस्कार कर बरा मागू नमस्कार कर ना इथं बघ इथं दोन दोन रुद्र दिसते और तो करते हैं ये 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 मां जी पिल्लो मां जी गोड बाबू गोड बाबू ए भाई इतना दिखते आता क्यों छोस के से से इन की ऑफिस की वजह से ही तुम लोग इतना भेद रहा हो ओ बाबू

ज <coughs>

जान गया था